उन्हाळ्यात ताक कधी प्यावे, जेवणानंतर की जेवणाआधी? उन्हाळा सुरू झाला की ताक पिण्याची तीव्र इच्छा प्रत्येकाला होते. सध्या काही ठिकाणी उष्णता जाणवू लागली आहे. उष्णतेच्या लाटामुळे आपल्याला घामाघूम होते आणि या उष्णतेच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी लोक थंड पेयाचा आधार घेतात. जर आपल्याला साखरयुक्त पेय टाळायचे असेल तर उन्हाळ्यात ताक प्या. पण बरेच जण तिन्ही वेळ किंवा कोणत्याही वेळात ताक पितात. ताक पिण्याचे फायदे अनेक आहेत, पण शरीराला ताकातून पौष्टिक घटक मिळावे यासाठी कधी प्यावे? ताक, छाछ, मठ्ठा अशा स्वरूपात ताकाचे सेवन करण्यात येते. पण ताक पिण्याची योग्य पद्धत कोणती? ताक पिण्याचे योग्य वेळेबद्दल आहारतज्ज्ञ सांगतात की उन्हाळ्यात शरीराला पोषण यासह गारवा मिळावा यासाठी ताक पिणे गरजेचे आहे. लंच टाईममध्ये नियमित ताक पिल्याने आरोग्याला फायदेच फायदे मिळतात. शिवाय शरीराला अनेक पौष्टिक घटकसुद्धा मिळतात. तर मित्रांनो, दुपारी ताक पिण्याचे फायदे कोणते आहेत हे आपण पाहूया. नंबर 1, ताक हे पौष्टिकतेने परिपूर्ण आहे. ताक हे एक मिल्क ड्रिंक आहे. त्यात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. दुपारी ताक पिल्याने शरीराला न्यूट्रिशनल पॉवर मिळते, ज्यामुळे दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटू लागते. शिवाय बराच काळ भूकही लागत नाही. नंबर 2, पचनक्रिया सुधारते. ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जसे की लेक्टोबॅसिलस आणि बिफिडोबॅक्टेरिया, जे पचन सुधारवण्यास मदत करतात. हे चांगले बॅक्टेरिया आपल्या आतड्यातील वाईट बॅक्टेरिया नष्ट करतात आणि पचनक्रिया सुधारतात. अशा स्थितीत गॅस, बद्धकोष्ठता आणि इतर पोटाच्या विकारांपासून आराम मिळतो. शिवाय वजन कमी करण्यासही मदत होते. नंबर 3, बॉडी हायड्रेट राहते. ताकामध्ये जास्त प्रमाणात पाणी असते, ज्यामुळे आपले शरीर हायड्रेट राहते. दुपारी ताक पिल्याने शरीरातील पाण्याची पातळी योग्य प्रमाणात राहते. यासह उन्हाळ्यात डिहायड्रेशन होण्यापासून सुद्धा बचाव होतो. नंबर 4, फ्रेश आणि ताजेतवाने वाटते. ताक पिल्यानंतर शांतता आणि ताजेपणा जाणवतो. त्याचे थंड आणि आरामदायी गुणधर्म शरीराला शांत करते. जेव्हा मन निरोगी राहते तेव्हा आपण दैनंदिन जीवनातील सामान्य कामे आनंदाने करतो. नंबर 5, ताकामध्ये जीवनसत्वे आणि खनिजांचा साठा आहे. ताकामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि व्हायटमिन बी यासारख्या जीवनसत्वे आणि खनिजे आढळतात, जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. हे घटक आपल्याला निरोगी आणि मजबूत बनवतात. याशिवाय विविध शारीरिक प्रक्रियेमध्ये मदत करतात. त्यामुळे जेवणाआधी किंवा जेवणानंतर ताक जरूर प्यावे. तर मित्रांनो, ताक तुम्ही जेवणानंतर किंवा जेवणाआधी कधीही घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.